नमस्कार, Cooking with Vaibhavi तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया भेंडीचा ठेचा. त्याकरिता साहित्य: उभी चिरलेली भेंडी, शेंगदाणे, मिरची, लसूण आणि खोबरं, तेल आणि मीठ. चला मग सुरू करूया भेंड्या भेंड्याचा ठेचा बनवायला. हे बघा, आता मी कढई तापायला ठेवली आहे. आपण आता त्याच्यात तेल घालूया. तेल तापलं की आपण ही भेंडी त्याच्यात भाजून घेऊया. भेंडी चांगली तेलात परतून घेऊया. ही बघा, भेंडी आपली भाजते आहे, तोपर्यंत मी मिरचीचा ठेचा बनवून घेते. प्रथम आपण मिरची आणि लसूण यांचा ठेचा बनवून घेऊया, नंतर त्याच्यात शेंगदाणे घालूया आणि मीठ. हा बघा, आपल्या मिरचीचा ठेचा तयार झालाय. आता आपण भेंडी भाजली की त्याच्यात मग हा ठेचा घालूया. ही बघा, आपली भेंडी आता चांगली भाजली आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. हे बघा, कढईत आपण थोडं तेल घालूया आणि हा ठेचा आपण या तेलात थोडा परतून घेऊया. लसूण आपण कच्ची घेतली आहे ना, म्हणून तेलात थोडा ठेचा परतूया. तुम्हाला जर कांदा हवा असेल तर तुम्ही कांदा पण घालू शकता. हा बघा, आपला ठेचा आता चांगला तेलात परतला गेलाय. आता आपण ही जी भाजलेली भेंडी आहे ती याच्यात घालूया आणि थोडं खोबरं घालूया आणि बारीक गॅसवर ह्याला एक वाफ काढून घेऊया. वाफ काढली की सगळं मसाला नीट भेंड्याला लागला जाईल. तुम्हाला जर ही ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा ठेचा बनवायला विसरू नका. चला, हा बघा आपला ठेचा आता रेडी झालाय. ह्याला आपण भाकरी किंवा चपाती सोबत खाऊया. चला तर मग भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्ही मला कमेंट करून सांगत जा की तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी बघायच्या आहेत त्या.